नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरडयाची भाजी. कधी कधी होतं ना असं का भाजीला काही नसतं आणि काय बनावं काही कळत नाही, तर चला बघूया घरामध्ये असलेल्या कुरडयापासून भाजी कशी करायची. हे बघा, मी 10-15 मिनटं कुरडया भिजत घातल्या होत्या पाण्यामध्ये. आता आपण त्याचे थोडे असे तुकडे करायचे अशा हाताना आणि त्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे, असे काढून घ्यायचे. हे बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी टाकायची थोडीशी. मोहरी चांगली तडतडली का जिरे टाकायचे अर्धा चमचा. हे बघा, 2 कांदे कापून घेतलेले आहे बारीक, ते पण टाकायचे. आता याला छान परतून घ्यायचे, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी ठेसून घेतलेली आहे मी, असा ठेसा करून घेतलेला आहे, तो पण आपल्याला याच्यात टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतलेला आहे आपला. आता आपण तो ठेसा टाकून घ्यायचा याच्यामध्ये आणि ठेच्याला पण 2 मिनटं परतू द्यायचं, त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. आणि या भाजीला आहे ना जास्त काही लागत नाही, 2-3 वस्तूमध्येच भाजी तयार होते, पण खूप छान होते. थोडी हळद टाकायची, कोथिंबीर. आता आपण हे कुरडयाचा भुगा याच्यात टाकून द्यायचं. आता मीठ टाकूया. मीठ थोडं टाकायचं कारण की कुरडयाला पण मीठ राहतं, अंदाज पाहून टाकायचं. आता याला छान 2 मिनटं परतून घ्यायचं. बघा, भाजी तयार आहे आपली. इथं एक 2 मिनटं परतली का लगेच तयार होऊन जाते, एकदम झटपट बनवते अशी ही भाजी. गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. आता अशी मोकळी मोकळी मस्त. बघा, आपली भाजी तयार आहे बनवून. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, अशी भाजी खूप छान होते भाजीला काही नसली तर. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, ज्वारीची भाकरीसोबत, कशासोबत बी खाऊ शकतात, खूप छान लागते. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Sharda's Kitchenला हक्काने सबस्क्राईब करा.